खूपच आवडतं आणि त्याच वावरातल्या जेवणात बऱ्याच अशा भाजी असते, चपाती असते किंवा भाकरी असते. तर बऱ्याच ताई कमेंट करतात की ताई तुम्ही गहू कोणते वापरता किंवा चपाती कशी करता, आमच्यासोबत पण शेअर करा. तर ना खरंच सांगते, तुमच्यासोबत रेसिपी शेअर करायला मला भरपूर आवडतं, असं नाही की आवडत नाही, पण काय करू, रेसिपी बनवायला खूप वेळ लागतो, कारण शेतातले कामं चालू झाले की मला रेसिपी बनवायला अजिबात वेळ नसतो. तर आज चला, आज मी तुमच्यासोबत अशी टम्म आणि काटोकाट चपाती कशी फुगवायची चला तर पाहूया. तर चपाती बनवण्यासाठी मी मस्त आधी चपाती छोटासा गोळा घेतला आणि चौपदरी चपाती लाटून घेतली. तुम्हाला जशी लाटी करायची तशी पण करू शकता, पण जशी चौपदरी चपातीची चपाती नरम राहते तशी दुसऱ्या लाटीची राहत नाही, तर त्यामुळे सगळ्यात आधी चौपदरी करायचं. आणि ना बऱ्याच वेगवेगळे गहू असतात, तर आमचे हे गहू आमच्या शेतातलेच आहेत. आता ते कोणते आहे तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेल तुम्हाला की कोणते आम्ही गहू पेरले होते. हे काही माझ्या लक्षात नाही की गहू कोणते पेरले होते. तर आज मस्त चपाती पाहू शकता, काटोकाट फुगली. अशा पद्धतीने लाटून घ्यायची आणि चपाती फुगण्याचे बरेच सगळे कारण असतात, तर हे पण मोठ्या व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला सांगेल. चला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. जर तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल लाईक आणि शेअर करा. पूर्ण रेसिपी आल्यावर धन्यवाद. वावरातलं जेवण म्हटलं की सगळ्यांना खूपच आवडतं आणि त्याच वावरातल्या जेवणात बऱ्याच अशा भाजी असते, चपाती असते किंवा भाकरी असते. तर बऱ्याच ताई कमेंट करतात की ताई तुम्ही गहू कोणते वापरता किंवा चपाती कशी करता, आमच्यासोबत पण शेअर करा. तर ना खरंच सांगते, तुमच्यासोबत रेसिपी शेअर करायला मला भरपूर आवडतं, असं नाही की आवडत नाही, पण काय करू, रेसिपी बनवायला खूप वेळ लागतो, कारण शेतातले कामं चालू झाले की मला रेसिपी बनवायला अजिबात वेळ नसतो. तर आज चला, आज मी तुमच्यासोबत अशी टम्म आणि काटोकाट चपाती कशी फुगवायची चला तर पाहूया. तर चपाती बनवण्यासाठी मी मस्त आधी चपाती छोटासा गोळा घेतला आणि चौपदरी चपाती लाटून घेतली. तुम्हाला जशी लाटी करायची तशी पण करू शकता, पण जशी चौपदरी चपातीची चपाती नरम राहते तशी दुसऱ्या लाटीची राहत नाही, तर त्यामुळे सगळ्यात आधी चौपदरी करायचं. आणि ना बऱ्याच वेगवेगळे गहू असतात, तर आमचे हे गहू आमच्या शेतातलेच आहेत. आता ते कोणते आहे तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेल तुम्हाला की कोणते आम्ही गहू पेरले होते. हे काही माझ्या लक्षात नाही की गहू कोणते पेरले होते. तर आज मस्त चपाती पाहू शकता, काटोकाट फुगली. अशा पद्धतीने लाटून घ्यायची आणि चपाती फुगण्याचे बरेच सगळे कारण असतात, तर हे पण मोठ्या व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला सांगेल. चला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. जर तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल लाईक आणि शेअर करा. पूर्ण रेसिपी आल्यावर धन्यवाद. वावरातलं जेवण म्हटलं की सगळ्यांना खूपच आवडतं आणि त्याच वावरातल्या जेवणात बऱ्याच अशा भाजी असते, चपाती असते किंवा भाकरी असते. तर बऱ्याच ताई कमेंट करतात की ताई तुम्ही गहू कोणते वापरता किंवा चपाती कशी करता, आमच्यासोबत पण शेअर करा.
तर ना खरंच सांगते, तुमच्यासोबत रेसिपी शेअर करायला मला भरपूर आवडतं, असं नाही की आवडत नाही, पण काय करू, रेसिपी बनवायला खूप वेळ लागतो, कारण शेतातले कामं चालू झाले की मला रेसिपी बनवायला अजिबात वेळ नसतो. तर आज चला, आज मी तुमच्यासोबत अशी टम्म आणि काटोकाट चपाती कशी फुगवायची चला तर पाहूया. तर चपाती बनवण्यासाठी मी मस्त आधी चपाती छोटासा गोळा घेतला आणि चौपदरी चपाती लाटून घेतली. तुम्हाला जशी लाटी करायची तशी पण करू शकता, पण जशी चौपदरी चपातीची चपाती नरम राहते तशी दुसऱ्या लाटीची राहत नाही, तर त्यामुळे सगळ्यात आधी चौपदरी करायचं. आणि ना बऱ्याच वेगवेगळे गहू असतात, तर आमचे हे गहू आमच्या शेतातलेच आहेत. आता ते कोणते आहे तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेल तुम्हाला की कोणते आम्ही गहू पेरले होते. हे काही माझ्या लक्षात नाही की गहू कोणते पेरले होते. तर आज मस्त चपाती पाहू शकता काटोकाट फुगली, अशा पद्धतीने लाटून घ्यायची. आणि चपाती फुगण्याचे बरेच सगळे कारण असतात, तर हे पण मोठ्या व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला सांगेल. चला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. जर तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल लाईक आणि शेअर करा. पूर्ण रेसिपी आल्यावर धन्यवाद. वावरातलं जेवण म्हटलं की सगळ्यांना खूपच आवडतं आणि त्याच वावरातल्या जेवणात बऱ्याच अशा भाजी असते, चपाती असते किंवा भाकरी असते. तर बऱ्याच ताई कमेंट करतात की ताई तुम्ही गहू कोणते वापरता किंवा चपाती कशी करता, आमच्यासोबत पण शेअर करा. तर ना खरंच सांगते, तुमच्यासोबत रेसिपी शेअर करायला मला भरपूर आवडतं, असं नाही की आवडत नाही, पण काय करू, रेसिपी बनवायला खूप वेळ लागतो, कारण शेतातले कामं चालू झाले की मला रेसिपी बनवायला अजिबात वेळ नसतो. तर आज चला, आज मी तुमच्यासोबत अशी टम्म आणि काटोकाट चपाती कशी फुगवायची चला तर पाहूया. तर चपाती बनवण्यासाठी मी मस्त आधी चपाती छोटासा गोळा घेतला आणि चौपदरी चपाती लाटून घेतली. तुम्हाला जशी लाटी करायची तशी पण करू शकता, पण जशी चौपदरी चपातीची चपाती नरम राहते तशी दुसऱ्या लाटीची राहत नाही, तर त्यामुळे सगळ्यात आधी चौपदरी करायचं. आणि ना बऱ्याच वेगवेगळे गहू असतात, तर आमचे हे गहू आमच्या शेतातलेच आहेत. आता ते कोणते आहे तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेल तुम्हाला की कोणते आम्ही गहू पेरले होते. हे काही माझ्या लक्षात नाही की गहू कोणते पेरले होते. तर आज मस्त चपाती पाहू शकता काटोकाट फुगली, अशा पद्धतीने लाटून घ्यायची. आणि चपाती फुगण्याचे बरेच सगळे कारण असतात, तर हे पण मोठ्या व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला सांगेल. चला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. जर तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल लाईक आणि शेअर करा. पूर्ण रेसिपी आल्यावर धन्यवाद. वावरातलं जेवण म्हटलं की सगळ्यांना खूपच आवडतं आणि त्याच वावरातल्या जेवणात बऱ्याच अशा भाजी असते, चपाती असते किंवा भाकरी असते. तर बऱ्याच ताई कमेंट करतात की ताई तुम्ही गहू कोणते वापरता किंवा चपाती कशी करता, आमच्यासोबत पण शेअर करा. तर ना खरंच सांगते, तुमच्यासोबत रेसिपी शेअर करायला मला भरपूर आवडतं, असं नाही की आवडत नाही, पण काय करू, रेसिपी बनवायला खूप वेळ लागतो, कारण शेतातले कामं चालू झाले की मला रेसिपी बनवायला अजिबात वेळ नसतो. तर आज चला, आज मी तुमच्यासोबत अशी टम्म आणि काटोकाट चपाती कशी फुगवायची चला तर पाहूया. तर चपाती बनवण्यासाठी मी मस्त आधी चपाती छोटासा गोळा घेतला आणि चौपदरी चपाती लाटून घेतली. तुम्हाला जशी लाटी करायची तशी पण करू शकता, पण जशी चौपदरी चपातीची चपाती नरम राहते तशी दुसऱ्या लाटीची राहत नाही, तर त्यामुळे सगळ्यात आधी चौपदरी करायचं. आणि ना बऱ्याच वेगवेगळे गहू असतात, तर आमचे हे गहू आमच्या शेतातलेच आहेत. आता ते कोणते आहे तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेल तुम्हाला की कोणते आम्ही गहू पेरले होते. हे काही माझ्या लक्षात नाही की गहू कोणते पेरले होते. तर आज मस्त चपाती पाहू शकता काटोकाट फुगली. अशा पद्धतीने लाटून घ्यायची आणि चपाती फुगण्याचे बरेच सगळे कारण असतात, तर हे पण मोठ्या व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला सांगेल. चला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. जर तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल लाईक आणि शेअर करा. पूर्ण रेसिपी आल्यावर धन्यवाद. वावरातलं जेवण म्हटलं की सगळ्यांना खूपच आवडतं आणि त्याच वावरातल्या जेवणात बऱ्याच अशा भाजी असते, चपाती असते किंवा भाकरी असते. तर बऱ्याच ताई कमेंट करतात की ताई तुम्ही गहू कोणते वापरता किंवा चपाती कशी करता, आमच्यासोबत पण शेअर करा. तर ना खरंच सांगते, तुमच्यासोबत रेसिपी शेअर करायला मला भरपूर आवडतं, असं नाही की आवडत नाही, पण काय करू, रेसिपी बनवायला खूप वेळ लागतो, कारण शेतातले कामं चालू झाले की मला रेसिपी बनवायला अजिबात वेळ नसतो. तर आज चला आज मी तुमच्यासोबत अशी टम्म आणि काटोकाट चपाती कशी फुगवायची चला तर पाहूया. तर चपाती बनवण्यासाठी मी मस्त आधी चपाती छोटासा गोळा घेतला आणि चौपदरी चपाती लाटून घेतली. तुम्हाला जशी लाटी करायची तशी पण करू शकता, पण जशी चौपदरी चपातीची चपाती नरम राहते तशी दुसऱ्या लाटीची राहत नाही. तर त्यामुळे सगळ्यात आधी चौपदरी करायचं. आणि ना बऱ्याच वेगवेगळे गहू असतात, तर आमचे हे गहू आमच्या शेतातलेच आहेत. आता ते कोणते आहे तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेल तुम्हाला की कोणते आम्ही गहू पेरले होते. हे काही माझ्या लक्षात नाही की गहू कोणते पेरले होते. तर आज मस्त चपाती पाहू शकता काटोकाट फुगली. अशा पद्धतीने लाटून घ्यायची आणि चपाती फुगण्याचे बरेच सगळे कारण असतात, तर हे पण मोठ्या व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला सांगेल. चला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. जर तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल लाईक आणि शेअर करा. पूर्ण रेसिपी आल्यावर धन्यवाद. वावरातलं जेवण म्हटलं की सगळ्यांना खूपच आवडतं आणि त्याच वावरातल्या जेवणात बऱ्याच अशा भाजी असते, चपाती असते किंवा भाकरी असते. तर बऱ्याच ताई कमेंट करतात की ताई तुम्ही गहू कोणते वापरता किंवा चपाती कशी करता, आमच्यासोबत पण शेअर करा. तर ना खरंच सांगते, तुमच्यासोबत रेसिपी शेअर करायला मला भरपूर आवडतं, असं नाही की आवडत नाही, पण काय करू, रेसिपी बनवायला खूप वेळ लागतो, कारण शेतातले कामं चालू झाले की मला रेसिपी बनवायला अजिबात वेळ नसतो. तर आज चला आज मी तुमच्यासोबत अशी टम्म आणि काटोकाट चपाती कशी फुगवायची चला तर पाहूया. तर चपाती बनवण्यासाठी मी मस्त आधी चपाती छोटासा गोळा घेतला आणि चौपदरी चपाती लाटून घेतली. तुम्हाला जशी लाटी करायची तशी पण करू शकता, पण जशी चौपदरी चपातीची चपाती नरम राहते तशी दुसऱ्या लाटीची राहत नाही. तर त्यामुळे सगळ्यात आधी चौपदरी करायचं. आणि ना बऱ्याच वेगवेगळे गहू असतात, तर आमचे हे गहू आमच्या शेतातलेच आहेत. आता ते कोणते आहे तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेल तुम्हाला की कोणते आम्ही गहू पेरले होते. हे काही माझ्या लक्षात नाही की गहू कोणते पेरले होते.
तर आज मस्त चपाती पाहू शकता, काटोकाट फुगली. अशा पद्धतीने लाटून घ्यायची आणि चपाती फुगण्याचे बरेच सगळे कारण असतात, तर हे पण मोठ्या व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला सांगेल. चला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. जर तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल लाईक आणि शेअर करा. पूर्ण रेसिपी आल्यावर धन्यवाद. वावरातलं जेवण म्हटलं की सगळ्यांना खूपच आवडतं आणि त्याच वावरातल्या जेवणात बऱ्याच अशा भाजी असते, चपाती असते किंवा भाकरी असते. तर बऱ्याच ताई कमेंट करतात की ताई तुम्ही गहू कोणते वापरता किंवा चपाती कशी करता, आमच्यासोबत पण शेअर करा. तर ना खरंच सांगते, तुमच्यासोबत रेसिपी शेअर करायला मला भरपूर आवडतं, असं नाही की आवडत नाही, पण काय करू, रेसिपी बनवायला खूप वेळ लागतो, कारण शेतातले कामं चालू झाले की मला रेसिपी बनवायला अजिबात वेळ नसतो. तर आज चला आज मी तुमच्यासोबत अशी टम्म आणि काटोकाट चपाती कशी फुगवायची चला तर पाहूया. तर चपाती बनवण्यासाठी मी मस्त आधी चपाती छोटासा गोळा घेतला आणि चौपदरी चपाती लाटून घेतली. तुम्हाला जशी लाटी करायची तशी पण करू शकता, पण जशी चौपदरी चपातीची चपाती नरम राहते तशी दुसऱ्या लाटीची राहत नाही, तर त्यामुळे सगळ्यात आधी चौपदरी करायचं. आणि ना बऱ्याच वेगवेगळे गहू असतात, तर आमचे हे गहू आमच्या शेतातलेच आहेत. आता ते कोणते आहे तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेल तुम्हाला की कोणते आम्ही गहू पेरले होते. हे काही माझ्या लक्षात नाही की गहू कोणते पेरले होते. तर आज मस्त चपाती पाहू शकता, काटोकाट फुगली. अशा पद्धतीने लाटून घ्यायची आणि चपाती फुगण्याचे बरेच सगळे कारण असतात, तर हे पण मोठ्या व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला सांगेल. चला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. जर तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल लाईक आणि शेअर करा. पूर्ण रेसिपी आल्यावर धन्यवाद. वावरातलं जेवण म्हटलं की सगळ्यांना खूपच आवडतं आणि त्याच वावरातल्या जेवणात बऱ्याच अशा भाजी असते, चपाती असते किंवा भाकरी असते. तर बऱ्याच ताई कमेंट करतात की ताई तुम्ही गहू कोणते वापरता किंवा चपाती कशी करता, आमच्यासोबत पण शेअर करा. तर ना खरंच सांगते, तुमच्यासोबत रेसिपी शेअर करायला मला भरपूर आवडतं, असं नाही की आवडत नाही, पण काय करू, रेसिपी बनवायला खूप वेळ लागतो, कारण शेतातले कामं चालू झाले की मला रेसिपी बनवायला अजिबात वेळ नसतो. तर आज चला आज मी तुमच्यासोबत अशी टम्म आणि काटोकाट चपाती कशी फुगवायची चला तर पाहूया. तर चपाती बनवण्यासाठी मी मस्त आधी चपाती छोटासा गोळा घेतला आणि चौपदरी चपाती लाटून घेतली. तुम्हाला जशी लाटी करायची तशी पण करू शकता, पण जशी चौपदरी चपातीची चपाती नरम राहते तशी दुसऱ्या लाटीची राहत नाही, तर त्यामुळे सगळ्यात आधी चौपदरी करायचं. आणि ना बऱ्याच वेगवेगळे गहू असतात, तर आमचे हे गहू आमच्या शेतातलेच आहेत. आता ते कोणते आहे तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेल तुम्हाला की कोणते आम्ही गहू पेरले होते. हे काही माझ्या लक्षात नाही की गहू कोणते पेरले होते. तर आज मस्त चपाती पाहू शकता, काटोकाट फुगली. अशा पद्धतीने लाटून घ्यायची आणि चपाती फुगण्याचे बरेच सगळे कारण असतात, तर हे पण मोठ्या व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला सांगेल. चला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. जर तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल लाईक आणि शेअर करा. पूर्ण रेसिपी आल्यावर धन्यवाद. वावरातलं जेवण म्हटलं की सगळ्यांना खूपच आवडतं आणि त्याच वावरातल्या जेवणात बऱ्याच अशा भाजी असते, चपाती असते किंवा भाकरी असते. तर बऱ्याच ताई कमेंट करतात की ताई तुम्ही गहू कोणते वापरता किंवा चपाती कशी करता, आमच्यासोबत पण शेअर करा.
तर ना खरंच सांगते, तुमच्यासोबत रेसिपी शेअर करायला मला भरपूर आवडतं, असं नाही की आवडत नाही, पण काय करू, रेसिपी बनवायला खूप वेळ लागतो, कारण शेतातले कामं चालू झाले की मला रेसिपी बनवायला अजिबात वेळ नसतो. तर आज चला, आज मी तुमच्यासोबत अशी टम्म आणि काटोकाट चपाती कशी फुगवायची चला तर पाहूया. तर चपाती बनवण्यासाठी मी मस्त आधी चपाती छोटासा गोळा घेतला आणि चौपदरी चपाती लाटून घेतली. तुम्हाला जशी लाटी करायची तशी पण करू शकता, पण जशी चौपदरी चपातीची चपाती नरम राहते तशी दुसऱ्या लाटीची राहत नाही. तर त्यामुळे सगळ्यात आधी चौपदरी करायचं. आणि ना बऱ्याच वेगवेगळे गहू असतात, तर आमचे हे गहू आमच्या शेतातलेच आहेत. आता ते कोणते आहे तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेल तुम्हाला की कोणते आम्ही गहू पेरले होते. हे काही माझ्या लक्षात नाही की गहू कोणते पेरले होते. तर आज मस्त चपाती पाहू शकता, काटोकाट फुगली. अशा पद्धतीने लाटून घ्यायची आणि चपाती फुगण्याचे बरेच सगळे कारण असतात, तर हे पण मोठ्या व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला सांगेल. चला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. जर तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल लाईक आणि शेअर करा. पूर्ण रेसिपी आल्यावर धन्यवाद. वावरातलं जेवण म्हटलं की सगळ्यांना खूपच आवडतं आणि त्याच वावरातल्या जेवणात बऱ्याच अशा भाजी असते, चपाती असते किंवा भाकरी असते. तर बऱ्याच ताई कमेंट करतात की ताई तुम्ही गहू कोणते वापरता किंवा चपाती कशी करता, आमच्यासोबत पण शेअर करा. तर ना खरंच सांगते, तुमच्यासोबत रेसिपी शेअर करायला मला भरपूर आवडतं, असं नाही की आवडत नाही, पण काय करू, रेसिपी बनवायला खूप वेळ लागतो, कारण शेतातले कामं चालू झाले की मला रेसिपी बनवायला अजिबात वेळ नसतो. तर आज चला, आज मी तुमच्यासोबत अशी टम्म आणि काटोकाट चपाती कशी फुगवायची चला तर पाहूया. तर चपाती बनवण्यासाठी मी मस्त आधी चपाती छोटासा गोळा घेतला आणि चौपदरी चपाती लाटून घेतली. तुम्हाला जशी लाटी करायची तशी पण करू शकता, पण जशी चौपदरी चपातीची चपाती नरम राहते तशी दुसऱ्या लाटीची राहत नाही. तर त्यामुळे सगळ्यात आधी चौपदरी करायचं. आणि ना बऱ्याच वेगवेगळे गहू असतात, तर आमचे हे गहू आमच्या शेतातलेच आहेत. आता ते कोणते आहे तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेल तुम्हाला की कोणते आम्ही गहू पेरले होते. हे काही माझ्या लक्षात नाही की गहू कोणते पेरले होते. तर आज मस्त चपाती पाहू शकता, काटोकाट फुगली. अशा पद्धतीने लाटून घ्यायची आणि चपाती फुगण्याचे बरेच सगळे कारण असतात, तर हे पण मोठ्या व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला सांगेल. चला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. जर तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल लाईक आणि शेअर करा. पूर्ण रेसिपी आल्यावर धन्यवाद. वावरातलं जेवण म्हटलं की सगळ्यांना खूपच आवडतं आणि त्याच वावरातल्या जेवणात बऱ्याच अशा भाजी असते, चपाती असते किंवा भाकरी असते. तर बऱ्याच ताई कमेंट करतात की ताई तुम्ही गहू कोणते वापरता किंवा चपाती कशी करता, आमच्यासोबत पण शेअर करा. तर ना खरंच सांगते, तुमच्यासोबत रेसिपी शेअर करायला मला भरपूर आवडतं, असं नाही की आवडत नाही, पण काय करू, रेसिपी बनवायला खूप वेळ लागतो, कारण शेतातले कामं चालू झाले की मला रेसिपी बनवायला अजिबात वेळ नसतो. तर आज चला, आज मी तुमच्यासोबत अशी टम्म आणि काटोकाट चपाती कशी फुगवायची चला तर पाहूया. तर चपाती बनवण्यासाठी मी मस्त आधी चपाती छोटासा गोळा घेतला आणि चौपदरी चपाती लाटून घेतली. तुम्हाला जशी लाटी करायची तशी पण करू शकता, पण जशी चौपदरी चपातीची चपाती नरम राहते तशी दुसऱ्या लाटीची राहत नाही.
तर त्यामुळे सगळ्यात आधी चौपदरी करायचं. आणि ना बऱ्याच वेगवेगळे गहू असतात, तर आमचे हे गहू आमच्या शेतातलेच आहेत. आता ते कोणते आहे तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेल तुम्हाला की कोणते आम्ही गहू पेरले होते. हे काही माझ्या लक्षात नाही की गहू कोणते पेरले होते. तर आज मस्त चपाती पाहू शकता काटोकाट फुगली. अशा पद्धतीने लाटून घ्यायची आणि चपाती फुगण्याचे बरेच सगळे कारण असतात, तर हे पण मोठ्या व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला सांगेल. चला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. जर तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल लाईक आणि शेअर करा. पूर्ण रेसिपी आल्यावर धन्यवाद. वावरातलं जेवण म्हटलं की सगळ्यांना खूपच आवडतं आणि त्याच वावरातल्या जेवणात बऱ्याच अशा भाजी असते, चपाती असते किंवा भाकरी असते. तर बऱ्याच ताई कमेंट करतात की ताई तुम्ही गहू कोणते वापरता किंवा चपाती कशी करता, आमच्यासोबत पण शेअर करा. तर ना खरंच सांगते, तुमच्यासोबत रेसिपी शेअर करायला मला भरपूर आवडतं, असं नाही की आवडत नाही, पण काय करू, रेसिपी बनवायला खूप वेळ लागतो, कारण शेतातले कामं चालू झाले की मला रेसिपी बनवायला अजिबात वेळ नसतो. तर आज चला, आज मी तुमच्यासोबत अशी टम्म आणि काटोकाट चपाती कशी